मी अरुण घोडके, Shivchintan, छत्रपती शिवरायांचे वर्णन परकीय लोकांनी लिहून ठेवले आहे. कोस्मा दे गार्डा याने शिवरायांच्याबद्दल लिहिले आहे की शिवरायांचे शरीर डौलदार आहे, त्यांचा चेहरा आकर्षक आहे आणि निसर्गतः त्यांचे व्यक्तित्व अत्यंत परिपूर्ण आहे. विशेषतः त्यांचे काळेभोर आणि विशाल नेत्र इतके विलक्षण भेदक आहेत की ते एकटक पाहू लागले तर त्यातून ठिणग्या बाहेर पडतात की काय असे वाटते. त्याचबरोबर तरल, तीक्ष्ण, स्पष्ट आणि तंतोतंत निर्णय करणारी त्यांची प्रतिभाही व्यक्त होती. तर जीन दी तेव्हेनो यांनी लिहून ठेवले आहे की शिवरायांचे डोळे अतिशय तीक्ष्ण व विलक्षण तेजस्वी आहेत. त्यांची बुद्धिमत्ता त्यातून व्यक्त होते. ते दिवसातून एकच वेळ सामान्यतः भोजन करतात, तरीही त्यांचे आरोग्य उत्कृष्ट आहे. तर जॉन एस्कॉलॉट याने सात जानेवारी इसवी सन सोळाशे साठच्या पत्रामध्ये लिहिले आहे की शिवराय माझ्यापेक्षा काही कमी उंचीचे, ताठ आणि बांधेसूद आहेत, हालचालीत चपळ आहेत. ते बोलतात तेव्हा स्मित करतात असे वाटते. त्यांची दृष्टी चपळ आणि भेदक आहे आणि त्यांच्या लोकांपैकी काहीपेक्षा ते गोरे आहेत असे वर्णन त्यांनी कागदपत्रामध्ये करून ठेवले आहे. बहुत काय बोलणे. राम कृष्ण हरी.